जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एकोणपन्नासचे निरूपण. जो मनुष्य प्रभू परमात्म्याचा दास असून हरिकथेमध्ये रममाण होतो त्याला बाह्य गोष्टीचा काहीच त्रास होत नाही असे समर्थ सांगत आहेत. त्याचे पाय हो नमावे, त्यांचे कीर्तन ऐकावे, तुझी अशी सांगे कथा, आपण वर्ते त्याची पंथा, कीर्तनाचे न करी मोल, जैसे अमृताचे बोल, सन्मानिता नाही सुख, अपमानिता नाही दुःख, ऐसा तोची हरिदास, लटके न वदे रामदास, लटके न वदे रामदास. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हरीचे दास म्हणजेच भगवंताचे दास जे आहेत ते हरीची कथा हरिभक्तांना ऐकवितात. एवढेच नव्हे तर कथेमध्ये जे सांगतात तसेच त्यांचे वर्तन असते. कोणत्याही हरिभक्तांना त्यांचा सन्मान झाला तरीही काही वाटत नाही आणि दुःख झाले तरीही काही वाटत नाही. ते ज्यावेळी कीर्तन करतात तेव्हा त्यांचे बोल अमृतासारखे असतात आणि अनमोलसुद्धा असतात. समर्थ पुढे सांगतात की अशा हरिभक्तांचे कीर्तन जरूर ऐकावे आणि त्यांना नमनसुद्धा करावे. अशा प्रकारचे भक्तच केवळ हरिभक्त म्हणून घेण्यास पात्र असतात. ते लटके नसून सत्याचा मार्ग आचरण करणारे असतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर.